श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे किंक्रांत, म्हणजे याला कर असं म्हटलं जातं. तर पहा, मकर संक्रांत हा 3 दिवसांचा सण असतो आणि अगोदरच्या दिवशी साजरी केली जाते ती म्हणजे भोगी, त्यानंतर साजरी केली जाते मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते ती किंक्रांत. असा हा 3 दिवसांचा मकर संक्रांतीचा सण असतो. तर पहा, याला कर असं देखील म्हटलं जातं आणि किंक्रांत या दिवशी शुभ कार्य करण्याला मनाई असते. या दिवशी संक्रांती देवीने किंकार नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस जो आहे तर तो किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. किंक्रांत हा दिवस अतिशय अशुभ मानला जातो आणि या दिवशी जर आपण काही घरामध्ये वाईट गोष्टी केल्या तर त्याचे खूप वाईट परिणाम आपल्याला बघायला भेटतात. आणि म्हणूनच या किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये सकाळपासूनच तुम्हाला वाद विवाद, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी होणं टाळायचं आहे. असं म्हटलं जातं की किंक्रांतीच्या दिवशी जर घरामध्ये वादविवाद झाले तर वर्षभर आपल्या घरामध्ये वादविवाद हे होत राहतात. त्याचबरोबर हा दिवस काही धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे काही प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत. तर आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. जर ही वस्तू आईने मुलांवरून किंक्रांतीच्या दिवशी उतरून टाकली तर मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी या गोष्टी संपून जातात. त्याचबरोबर मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये खूप सारी प्रगती होते. मुलं कोणत्याही क्षेत्रामध्ये जातात तर त्यामध्ये त्यांना यश प्राप्त होते. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. पहा, किंक्रांत हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी जर आपण आपल्या घरामधले काही नजरदोष, काही वाईट शक्ती, काही इडापिडा दूर करण्यासाठी काही उपाय जर केले तर त्याचे खूप प्रभावी परिणाम आपल्याला बघायला मिळतात. त्या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय केले जातात. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण 5 वर्षापर्यंतच्या मुलांचं बोरन्हाण हे करत असतो. बोरन्हाण खास करून या किंक्रांतीच्या दिवशी जास्त केलं जातं आणि हे बोरन्हाण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केलं जातं. जर तुमच्या घरामध्ये 5 वर्षापर्यंतची मुलं किंवा मुली असतील तर तुम्हाला त्यांचं जे बोरन्हाण आहे तर ते आजच किंक्रांतीच्या दिवशी करायचं आहे.
हा किंक्रांतीच्या दिवशी जर लहान मुलांचं बोरन्हाण आपण घातलं तर मुलं वर्षभर किरकिर करत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही याच दिवशी जास्तीत जास्त प्रयत्न करा, अगदी 99% प्रयत्न करा की बोरन्हाण तुम्ही मुलांना आजच्या दिवशीच घालताल. तर पहा, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी जो काही उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत करायचा आहे. मुलं मुली दोघांसाठीही करायचं आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात तर ती सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही, वारंवार आजारी पडतात. तर अशा लहान मुलांना नजरदोष हा अगदी पटकन लागला जातो. मुलांचे नजरदोष दूर करण्यासाठी छोटे मोठे उपाय देखील आपण करत असतो. आणि जर आपण किंक्रांतीला काही उपाय जर केले तर त्याचे परिणाम जे आहेत तर ते खूप चांगल्या प्रकारे घडतात. म्हणजे मुलांचे नजरदोष जे आहेत तर ते 100% निघले जातात. तसेच घरामध्ये मोठीही मुलं असतात, फक्त नजरदोष हा लहान मुलांना लागतो असं अजिबात नाही, मोठ्या मुलांना देखील नजरदोष हा लागला जातो. मोठे मुलं असतात ते अभ्यास करत नाही, अभ्यास केलेलं त्यांच्या लक्षात राहत नाही. अगोदर मुलं खूप अभ्यास करायची आणि अचानक अभ्यास करणं बंद झालेली आहेत किंवा त्यांचं अभ्यासाकडे मन होत नाही किंवा ते एखाद्या नोकरीचा प्रयत्न करत आहात परंतु त्यांना नोकरी प्राप्त होत नाही. अशा बऱ्याच समस्या मोठ्या मुलांना देखील असतात, त्यांना सुद्धा काही ना काही नजरदोष हा लागलेला असतो. नजरदोष लागल्यामुळे मुलांची प्रगती होण्यापासून थांबते, त्यांची प्रगती कुठेतरी खुंटली जाते. म्हणूनच आज आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सायंकाळी करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर आता उपाय करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तर आपल्याला एका प्लेटमध्ये 7 लाल मिरच्या ज्या असतात देठ असलेल्या त्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे, थोडंसं चिमूटभर खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. आता खडे मीठ जर नसेल तर मग तुम्ही बारीक मीठ घेतलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लसूण असतो, कांदा असतो, तर त्या कांद्याची टरफली म्हणजे त्यांची साल आणि लसणाची थोडीशी साल ही आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. नंतर तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. काय करायचं, मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आहे. अगदी देवघरासमोर तुम्ही मुलांना बसवलं तरी चालेल आणि त्यांना आसन टाकून बसवायचं आणि त्यानंतर त्यांना ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या एका प्लेटमध्ये आपण घेतलेल्या आहेत तर त्या मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला मुलांची नजर काढत असताना ही गोष्टी उतरवत असताना असं म्हणायचं आहे की आलेल्या गेलेल्यांची जर नजर माझ्या मुलाला लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे आणि मुलांची भरपूर अशी प्रगती होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या वस्तू घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे किंवा तुमची बाल्कनी असेल किंवा टेरेस असेल तिथे घेऊन गेला तरी चालेल. तिथे घेऊन गेल्यानंतर तुम्हाला एका भांड्यामध्ये 4-5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या पेटवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या जाळून टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने ह्या वस्तू तुम्ही जाळून टाकू शकता किंवा तुमच्या घरी जर तुम्ही गावाकडे असताल किंवा चूल पेटवत असाल तर चुलीमध्ये सुद्धा ह्या वस्तू तुम्ही टाकून देऊ शकता. असं केल्याने आपल्या मुलांना लागलेली नजर ही जळून जाते, नकारात्मकता नष्ट होऊन जाते, मुलांचे जे दोष आहेत तर ते दूर होतात. तर पहा, किंक्रांतीला हा मुलांसाठी उपाय करायला विशेष महत्त्व आहे. प्रत्येकाने, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अगदी मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत सुद्धा आई हा उपाय करू शकते, मुली असू द्या मुलं असू द्या. आणि अशा पद्धतीने आपण किंक्रांतीच्या दिवशी असा हा उपाय केला तर मुलांचे नजर दोष हे निघून जातात. मुलांना नजर ही फक्त बाहेरच्यांचीच लागते अशी अजिबात नाही, घरातील व्यक्तींची सुद्धा म्हणजे आई वडिलांची सुद्धा मुलांना नजर ही पटकन लागली जाते. त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने ही आजच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर पहा, एका मुलावरून उतरवलेल्या वस्तू दुसऱ्या मुलावरून उतरवू नका, त्या दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला उतरवायच्या आहेत. तर पहा, मुलं जर तुमची बाहेरगावी राहण्यासाठी असतील तर तुम्हाला ह्या वस्तू कशा उतरवायच्या आहेत, मुलांचा फोटो असेल तर मुलांच्या फोटोवरून उतरवायच्या आहेत किंवा चारही दिशांना तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि ज्या पद्धतीने सांगितले आहे त्या पद्धतीने जाळून टाकायच्या आहेत. जर तुम्हाला ह्या वस्तू जाळणं शक्य नसेल, घरामध्ये जाळणं शक्य नसेल, बाहेर जाळणं शक्य नसेल तर तुम्ही ह्या वस्तू तुमच्या डस्टबिनमध्ये टाकून दिल्या तरीसुद्धा चालतील. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर इथंच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.